नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं रोजच्याप्रमाणे मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत आदित्य ठाकरेंच्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या दणदणीत विजयाची. या विजयाचा अर्थ काय हे आपण शोधणार आहोत. या विजयाचा विधानसभेच्या निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतो किंवा शिवसेनेच्या उत्साह उत्साहावर काय परिणाम होऊ शकतो. मी जेव्हा शिवसेना म्हणतो ते पुन्हा पुन्हा सांगायची गरज नाही, तेव्हा ती उद्धव ठाकरेंचीच असते. इलेक्शन कमिशननी म्हटलं की एकनाथ शिंदेंची खरी शिवसेना आहे, तरी ते मला आणि अवघ्या महाराष्ट्राला मान्य नाही आहे. त्यामुळे मी शिवसेना म्हणतो तेव्हा ती उद्धव ठाकरेंचीच असते. जेव्हा शिंदेंची शिवसेना असं असतं तेव्हा मी तसं म्हणतो किंवा शिंदे सेना असं म्हणतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे एकूण शिवसेनेच्या उत्साहावर याचा काय परिणाम होणार आहे या सर्व मुद्द्यांची आपण आज चर्चा करणार आहोत. काल आदित्य ठाकरे यांच्या युवा सेनेने मुंबई विद्यापीठाच्या सिनेटमधली दहापैकी दहा पदं जिंकली, दहापैकी दहा जागा जिंकल्या, शंभर टक्के विजय मिळाला. म्हणजे नुसता शंभर टक्के विजय मिळाला नाही, तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन महत्त्वाच्या संघटना या निवडणुकीत होत्या. एक म्हणजे आदित्य ठाकरेंची युवा सेना आणि त्याविरुद्ध यांच्या दहा उमेदवारांविरुद्ध दहा उमेदवार दिले होते अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने, जी भाजपची विद्यार्थी संघटना आहे, संघाची विद्यार्थी संघटना आहे. दरवेळेला अभाविपवाले हे नाकारतात, ते खोटं बोलतात. ही थेट भाजप आणि संघाची संघटना आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे युवा सेनेविरुद्ध भाजपने संघाच्या लोकांनी शड्डू ठोकला होता असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आदित्य ठाकरेंचे उमेदवार, दहाही उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी झाले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकूण मतदारांपैकी नव्वद टक्के मतं ही आदित्य ठाकरेंच्या उमेदवारांना मिळाली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अभाविपला मतं एवढी कमी पडली की छात्र भारतीचे एक उमेदवार रोहित ढाले यांना सुद्धा अभाविपपेक्षा जास्त मतं पडलेली आहे, लक्षात घ्या. म्हणजे अभाविपचा अक्षरशः दारुण पराभव झालेला आहे आणि मोठा विजय हा आदित्य ठाकरेंना मिळालेला आहे. तुम्ही विचाराल, सेनेटच्या निवडणुकीला तुम्ही एवढं का महत्त्व देतायत, इथे मतदार कमी होता असतात. बरोबर आहे, मतदार कमी असतात. यावेळेला तेरा हजार मतदार होते, गेल्या वर्षी दोन वर्षापूर्वी इथे त्र्याण्णव हजार मतदार होते, त्यांना चाळणी लावण्यात आली सत्ताधाऱ्यांच्या दबावामुळे. पण या निवडणुकीला महत्त्व अशासाठी आहे की दोन हजार अठरा नंतर पहिल्यांदाच ही निवडणूक होते, म्हणजे पाच वर्षानंतर ही निवडणूक पहिल्यांदाच होते. दोन हजार अठराला सुद्धा आदित्य ठाकरे यांच्या युवा सेनेने इथे मोठा विजय मिळवला होता, पण त्यावेळेला शिवसेना एकत्र होती, एकनाथ शिंदे फुटले नव्हते, शिवसेना अविभक्त होती, त्यावेळेला तो विजय मिळाला होता. दोन हजार अठरा नंतर मुंबई विद्यापीठाच्या सेनेटसाठी आजपर्यंत निवडणूक झाली नव्हती. दोन वर्षापूर्वी ही निवडणूक होणार होती, पण दरवेळेला निवडणूक जाहीर केली की शिंदेचं सरकार ती ऐनवेळी रद्द करायचं. हा राजकीय डाव होता. भाजपला म्हणजे अभाविपला पराभवाची भीती वाटत होती, त्यामुळे सरकारच्या मदतीने निवडणूक रद्दच करून टाकायचा डाव ते खेळत होते. एकदा त्यांनी डाव खेळला. यावेळेला सुद्धा मतदानाच्या दोन दिवस आधी निवडणूक रद्द करण्यात आली, पण यावेळेला युवा सेनेचे लोक, विशेषतः युवा सेनेचे नेते वरुण सरदेसाई आणि त्यांचे सहकारी सावध होते. वरुण सरदेसाई हायकोर्टात गेले. हायकोर्टाने सरकारला सांगितलं, हे काही चालणार नाही ऐनवेळी निवडणूक रद्द करणं, तुम्ही निवडणूक घेतली पाहिजे, अमुक एका तारखेला तुम्ही मतदान घ्या. ठीक आहे, मतदान झालं, काही इलाज नव्हता सरकारचा. पण ब-, मजा बघा, मतदानानंतर काउंटिंग करू नका, म्हणजे मतमोजणी करू नका, तुम्ही मतमोजणी रोखा अशी मागणी करत अभाविपवाले पुन्हा हायकोर्ट हायकोर्टात गेले. हायकोर्टाने तेही ऐकलं नाही, त्यामुळे काल अखेर मतमोजणी झाली आणि अभाविपचा सपशेल पराभव झाला. आदित्य ठाकरेंचे सर्व उमेदवार निवडून आले. म्हणून ही निवडणूक महत्त्वाची होती. सत्ताधाऱ्यांनी दबाव टाकून पराभवाच्या भीतीमुळे दोन वेळेला ही निवडणूक रद्द करण्याचा प्रयत्न केला. एकदा तो यशस्वी झाला, दुसऱ्या वेळेला मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे, अं, ते करू शकले नाहीत रद्द आणि निवडणूक घ्यावी लागली. मत, मतमोजणीही रोखण्याचा प्रयत्न झाला, तोही यशस्वी झाला नाही आणि पराभवाला सामोरं जावं लागलं अभाविपला, म्हणजेच भारतीय जनता पक्षाला, म्हणजेच रासव संघाला, म्हणजेच शिंदेंच्या सेनेला, म्हणजेच अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सुद्धा. इतर कोणत्याही बड्या पक्षाचे उमेदवार इथे नव्हते. युवा सेना आणि अभाविप, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दहाच्या दहा उमेदवार त्यांनी उभे केले होते. लक्षात घ्या, शिवसेना फुटल्यानंतर मोठा धक्का बसला मातोश्रीला, उद्धव ठाकरेंना, आदित्य ठाकरेंना.
जुन्या शिवसेनेचं बळ परत मिळवण्यासाठी आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे गेली अडीच वर्ष जोरदार लढाई करतायत. लोकसभेला त्यांनी ती लढाई जिंकली, शिंदेंना मागे टाकलं. महाराष्ट्रातल्या मतदारांचा पाठिंबा हा महाविकास आघाडीला आहे, ज्याचे उद्धव ठाकरे घटक आहे ते सिद्ध झालं. आता या निवडणुकीत युवा मतदार, सुशिक्षित पदवीधर मतदार हे आदित्य ठाकरे यांच्या बाजूचे आहेत हे शि-, सिद्ध झालं. आणि मुंबई विद्यापीठ म्हणजे फक्त मुंबईपुरतं नाही हे लक्षात घ्या. मुंबई विद्यापीठाचा पसारा मुंबईपासून कोकणपर्यंत पसरलेला आहे, त्यामुळे पदवीधर कोकणातून सुद्धा आहेत हे लक्षात घ्या. म्हणूनच ही निवडणूक महत्त्वाची आहे. इथला विजय हा तरुणांचा विजय असला तरी तो एकूण विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने किंवा एकूण राजकारणाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. मुंबई विद्यापीठाच्या सिनेटचे सदस्य असलेले अनेक लोक आता वेगवेगळ्या राजकीय पक्षात आहेत, भाजपमध्ये सुद्धा आहेत. अभाविपचे सदस्य होते ते, ते विद्यापीठाच्या वेगवेगळ्या बॉड्यांवर निवडून आले आणि आता भाजपमध्ये वरिष्ठ पदांवर आहे. विनोद तावडे एक नाव घेता येईल आणि मंत्रिमंडळात मंत्रीसुद्धा होते. या निवडणुकीतून राजकीय पक्षाचे नेते तयार होतात, जे पुढे आपल्यावर राज्य करतात किंवा विरोधी पक्षात बसतात, हे लक्षात घ्या. म्हणून ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. आणि स-, ज्या पद्धतीने सरकारने, शिंदे सरकारने, शिंदे फडणवीस अजित पवार सरकारने निवडणूक रोखण्याचा प्रयत्न केला, हाच प्रयत्न या सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे महापालिका, नगरपालिका वगैरे निवडणुकीबाबत चालवलेला आहे. आज महाराष्ट्रात एकाही महानगरपालिकेमध्ये किंवा नगरपालिकेमध्ये लोकनियुक्त प्रतिनिधी नाहीत, कुठेही निवडणूक झालेली नाही. सगळीकडे प्रशासक नेमलेले आहेत आणि प्रशासकांकरवी आपल्या हातात कारभार घेऊन लोकांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवतंय हे सरकार. कारण हेच आहे, जे कारण इथे मुंबई विद्यापीठाच्या निवडणुकीमध्ये होतं तेच कारण की या सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा हरण्याची भीती वाटते. खरं तर त्या निवडणुका आधी व्हायला हव्या होत्या, त्यानंतर लोकसभेची निवडणूक व्हायला हवी होती, त्यानंतर विधानसभेची निवडणूक, असा क्रम होता. पण भाजपने आपल्या स्वार्थासाठी हा क्रम बदलून टाकला आणि निवडणूक आयोग नेहमीप्रमाणे सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली आला आणि आयोगाने सुद्धा मान तुकवली. म्हणून अशा प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा होऊ शकलेल्या नाहीत. सुप्रीम कोर्टात केस आहे वगैरे हे खरं नाही, याचं कारण केस असली तरी सुप्रीम कोर्टाने निवडणुका रोखलेल्या नाहीत, निवडणुका घेऊ नका असं सांगितलेलं नाही. जसं हे सिनेटच्या निवडणुकांचं प्रकरण हायकोर्टात गेलं, त्यानंतर सुप्रीम कोर्टात गेलं आणि दोन्ही कोर्टांनी निवडणुकांना हिरवा कंदील दाखवला.
तेव्हा या निवडणुका झाल्या. कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबत सुद्धा अशी प्रक्रिया करावी लागेल, तर मतदानाचा जो हक्क आहे मतदारांचा तो त्यांना बजावता येईल. म्हणून निवडणूक छोटी असली, सेनेटची असली तरी व्यापक संदर्भामध्ये त्याला एक वेगळं महत्त्व आहे. म्हणून आपल्याला आदित्य ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं अभिनंदन करायला हवं. आज सकाळी तुम्ही बघितलं असेल वेगवेगळ्या चॅनलवर किंवा वेब पोर्टल्सवर आदित्य ठाकरेंच्या घरी म्हणजे उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवर, बाळासाहेब ठाकरेंच्या मातोश्रीवर आज दिवाळीपूर्वीची दिवाळी साजरी झाली. नुसता जल्लोष होता, गुलाल उडवले जात होते, तरुण मुलं तरुण मुलं नाचत होती, त्यामध्ये एक वेगळा जोश होता. एरवी शिवसैनिक नाचतात, पण आता बाळासाहेब ठाकरेंच्या काळातले शिवसैनिक हे वयस्कर झालेले आहेत. उद्धव ठाकरेंच्या बरोबर असलेले शिवसैनिक गेले वीस पंचवीस वर्ष हे सुद्धा आता तरुण राहिलेले नाहीत. आज आदित्य ठाकरेंची पिढी मातोश्रीच्या अंगणामध्ये जोरात जोरात नाचताना दिसली. माझं हे म्हणणं आहे, ही उद्याची शिवसेना आहे. कोणत्याही पक्षाचे तरुण कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या, तरुणी या महत्त्वाच्या असतात, कारण ते भविष्य असतं त्या पक्षाचं. शरद पवार आज बहुसंख्य तरुण उमेदवारांना शोधतायत आणि त्यांनाच तिकीटं देणार आहेत. याचं कारण हे भविष्य त्यांना दिसतंय, त्यांच्या दूरदृष्टीला दिसतंय. आज या विजयाच्या निमित्ताने आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने आदित्य ठाकरे हे शिवसेनेचे उद्याचे नेते म्हणून एस्टॅब्लिश व्हायला आणखी एक मदत झालेली आहे. मी या निमित्ताने, या विजयाच्या निमित्ताने हे लक्षात घ्या तुम्ही, आदित्य ठाकरेंचा जो प्रवास आहे दोन हजार दहा पासूनचा, मी दोन हजार दहा अशासाठी घेतोय, त्या आधीच ते निव राजकारणात आलेले आहे. त्यांच्या डोळ्यासमोर अगदी स्वच्छ होतं की राजकारण करायचं, त्यामुळे दोन हजार दहा पूर्वीच ते राजकारणात आलेले आहेत. प्रचाराला त्यांनी सुरुवात केली, उद्धव ठाकरेंबरोबर प्रचार केला, उद्धव ठाकरेंपेक्षा स्वतंत्रपणे सुद्धा प्रचार केला, कारण आदित्य ठाकरे बाळासाहेब ठाकरेंचे नातू, उद्धव ठाकरेंचा मुलगा, म्हणून त्यांना एक वेगळं ग्लॅमर होतं. त्यामुळे ठिकठिकाणी ज्या निवडणूक झाल्या त्याच्यामध्ये प्रचारामध्ये ते सहभागी झाले होते. दोन हजार दहा साली ते युवा सेनेचे प्रमुख झाले आणि युवा सेनेचं प्रमुख होणं सुद्धा महत्त्वाचं अशासाठी होतं की याआधी इतिहासामध्ये जेव्हा राज ठाकरे हे शिवसेनेमध्ये होते तेव्हा शिवसेनेची भारतीय विद्यार्थी सेना खूप आक्रमक संघटना म्हणून प्रसिद्ध होती. भारतीय विद्यार्थी संघटनेची एकूण शैली जी होती ती आक्रमक होती. आक्रमक म्हणजे नुसती शाब्दिक आक्रमक नाही, तर मारामाऱ्याही ते लोक करायचे, त्यामुळे त्यांच्यावर अनेक आरोप व्हायचे. पण राज ठाकरेंनी अत्यंत आक्रमकपणे ही संघटना चालवली होती. राज ठाकरेंनी शिवसेना सोडल्यानंतर आदित्य ठाकरे जेव्हा क्षितिजावर आले तेव्हा भारतीय विद्यार्थी सेमा सेनेला त्यांनी निरोप दिला आणि त्यांनी आपली युवा सेना चालू केली. पूर्वी युनिव्हर्सिटीमध्ये असेल, इतर ठिकाणी असेल, भारतीय विद्यार्थी सेना निवडणुका लढवायची, पण आता युनिव्हर्सिटीमध्ये, युनिव्हर्सिटीतल्या कुठल्याही कॉलेजमध्ये निवडणुका होत नाही. दुःखाची गोष्ट म्हणजे डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांचा यांच्यासारखा पुरोगामी कुलगुरू असताना हा निर्णय झालेला आहे निवडणुका रद्द करण्याचा. खरं तर कॉलेजमधल्या निवडणुका, शाळेमधल्या निवडणुका या लोकशाहीचा पाया भक्कम करतात. निवडणुकीमध्ये हिंसा होते, मारामाऱ्या होतात, त्या कशा टाळता येतील ते बघितलं पाहिजे, पण लोकशाहीचा पाया भक्कम करतात. तिथून विद्यार्थ्यांना लोकशाहीमध्ये काय व्हायला पाहिजे, निवडणूक पद्धती कशी आहे हे प्रशिक्षण मिळतं. मुणगेकरांनी या निवडणुका बंद केल्या शिस्तीच्या नावाखाली, हिंसा होते म्हणून, मारामाऱ्या होतात म्हणून हा अत्यंत चुकीचा निर्णय घेतला. पण आपलं नशीब की सेनेटची निवडणूक तरी अजून चालू आहे. तेव्हा सांगायचा मुद्दा हा की राज ठाकरे गेल्यानंतर आदित्य ठाकरेंनी ही युवा सेना सुरू केली, भारतीय विद्यार्थी सेनेला रामराम केला. दोन हजार दहाच्या निवडणुकीत सुद्धा सेनेटवर याच युवा सेनेचा प्रभाव होता. दोन हजार अठराच्या निवडणुकीत सुद्धा त्यांचाच प्रभाव होता. दहाच्या दहा सीट्स त्यांनी जिंकलेल्या होत्या. पण यावेळची निवडणूक शिवसेना फुटल्यामुळे महत्त्वाची होती हे मगाशी मी तुम्हाला सांगितलं. मला आदित्य ठाकरे या तरुणाचं अत्यंत कौतुक वाटतं. बघा तुम्ही आता जवळजवळ पंधरा वर्षाहून अधिक काळ ते राजकारणात आहेत. तेहतीस वर्षाचे आहेत ते, म्हणजे ते अठराव्या वर्षानंतरच राजकारणात ताबडतोबीने आलेले आहेत, कारण त्यांच्या घरातच राजकारण होतं. त्यामुळे त्यांना एक ज्याला सेफ पाया म्हणतात, सेफ बेस म्हणतात, तो मिळालेला आहे. हे जरी खरं असलं तरी आदित्य ठाकरेंनी स्वतःला ग्रूम केलेला आहे. आदित्य ठाकरे हे स्कॉटिशमध्ये शिकलेले आहेत, त्यानंतर ते के सी आणि झेवियर्समध्ये होते. या अशा महाविद्यालयात इंग्रजीमध्ये त्यांचं शिक्षण झालं आहे महत्त्वाचं, आणि मराठी माणसाची संघटना ते चालवत आहेत आता, हे लक्षात घ्या. त्याचे ते वारसदार आहेत. सुरुवातीला बघितलं तर वाटत होतं की हा मुलगा उच्चभ्रू आहे, हा इंग्रजी बोलतो, संवेदनशील आहे, हे पहिल्यापासून जाणवत होतं. याचं कारण मला एक प्रसंग आठवतो. एकदा मी आणि राजदीप सरदेसाई, मी I B एनमध्ये असताना उद्धव ठाकरेंची मुलाखत घ्यायला सेना भवनात गेलो होतो. उद्धव ठाकरेंनी आम्हाला तिथे बोलवलं होतं. तिथे आदित्य ठाकरे आले होते. तेव्हा त्यांचा एक इंग्रजी कविता संग्रह प्रसिद्ध झाला होता. म्हणजे कवी मनाचा हा माणूस आहे. तेव्हापासून मी या मुलाला बघतोय, कारण तेव्हा ते फार तर अठरा एकोणीस वर्षाचे असतील. हा माणूस राजकारणात काय करणार, कवी मनाचा असा माणूस आणि इंग्रजीत शिकलेला माणूस, इंग्रजी संस्कार झालेला हा माणूस काय करणार, शिवसेना कशी चालवणार, हा प्रश्न होता. पण आदित्य ठाकरेंनी स्वतःला जे ग्रूम केलेलं आहे त्याबद्दल त्यांचं कौतुकच करायला पाहिजे. पूर्वी मराठीवर त्यांचं एवढं प्रभुत्व नव्हतं, पण आता ते मराठीसुद्धा चांगलं अस्खलित आणि प्रभावी बोलतात. पूर्वी मराठी बोलताना त्यांना शब्द शोधावे लागायचे, आता त्या दोषावर त्यांनी मात केलेली आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांनी दौरे केलेले आहेत, विशेषतः शिवसेना फुटल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या बरोबरीने त्यांनी दौरे केलेले आहेत. सुषमा अंधारेंनी सुद्धा प्रभावीपणे दौरे केलेले आहेत. पण आदित्य ठाकरे आपल्याकडे येणार म्हणून शिवसैनिकांना जे आकर्षण होतं असतं ते वेगळंच असतं, हे लक्षात घ्या. आदित्य ठाकरे आक्रमक भाषण तर करतातच, आवाजाची साथ नाही. जसा प्रभावी भाषणासाठी आवाज लागतो असं मानलं जातं, त्या आवाजाची साथ त्यांना नाही, पण त्यांनी आपल्या भाषणातल्या मुद्द्यांनी त्यावर मात केलेली आहे. ते आक्रमक भाषण तर करतातच, पण एक अत्यंत अभ्यासू तरुण राजकारणी म्हणून मी त्यांना मार्क देईन. याचं कारण मी रोज त्यांचा ट्विटर अकाउंट फॉलो करतो आणि मुंबईच्या महाराष्ट्राच्या समस्यांवर इतकं सविस्तरपणे ते लिहित असतात की दुसरा कोणीही तरुण राजकारणी सा सोशल मीडियाचा वापर इतक्या प्रभावीपणे, इतक्या सविस्तरपणे करत नसेल. शरद पवारांचं जर तुम्ही ट्विटर अकाउंट पाहिला किंवा फेसबुक अकाउंट पाहिला तर आपले जे कार्यक्रम होतात त्याची सविस्तर माहिती ते आपल्या ट्विटर अकाउंटमधून देतात. हे देणं आवश्यक आहे. आपला कुठच्या टेलिव्हिजन चॅनलवर इंटरव्ह्यू झाला तर तोही तिथे टाकला जातो. आदित्य ठाकरे हे आधीपासून करतायत आणि महालक्ष्मी रेसकोर्सचं प्रकरण असेल, मुंबईतल्या मुंबईच्या रस्त्यावर झालेला भ्रष्टाचार असेल, मुंबई महापालिकेत झालेला फर्निचर घोटाळा असेल, तुम्ही बघा एक एक प्रश्न घेऊन त्यावर सविस्तरपणे लिहितात. धारावीचा जो आता वाद चालू आहे, धारावीचा जो पुनर्निर्माणाचा घोटाळा झालेला आहे, अदानीला हे सोपवून सरकारने जी भानगड केलेली आहे त्यावरही त्यांनी सविस्तरपणे म्हटलेलं आहे. हा माणूस महाराष्ट्राचा उद्याचा नेता म्हणून पद्धतशीरपणे डेव्हलप होतोय आणि स्वतःला करतोय, लक्षात घ्या. हे जेवढं त्यांच्या मातोश्रीच्या वारशाचं श्रेय आहे, आईवडिलांचं श्रेय, तेवढं ते श्रेय त्यांना सुद्धा द्यायला पाहिजे. कारण जो माणूस राजकारण करतो त्याला अभ्यास करण्यामध्ये रस असायला हवा. क्लायमेट चेंज या विषयावर आदित्य ठाकरे यांच्या इतकं शिवसेनेत दुसऱ्या कुणा नेत्यांनी वाचलं असेल असं मला वाटत नाही. क्लायमेट चेंजविषयी त्यांच्या कल्पना अतिशय स्पष्ट आहेत, पर्यावरणाविषयी त्यांच्या कल्पना अतिशय स्पष्ट आहेत. पर्यावरण मंत्री होते ते महाराष्ट्राचे, त्यांना खूप लवकर ही संधी मिळाली. आज जर ते तेहतीस वर्षाचे असतील तर अठ्ठावीसाव्या वर्षी त्यांना ही संधी मिळाली. त्या संधीचा योग्य उपयोग त्यांनी के केला. ते प्रो प्रो प्रोटोकॉल मंत्री सुद्धा होते, राज्य शिष्टाचार मंत्री सुद्धा होते. आंतरराष्ट्रीय स्तरावर कॉन्टॅक्ट डेव्हलप करण्यासाठी त्यांना त्याचा उपयोग झाला. मंत्री म्हणून त्यांची कामगिरी सुद्धा समाधानकारक होती, कारण सगळ्या महाराष्ट्राचं, सगळ्या देशाचं लक्ष त्यांच्याकडे लागलेलं आहे. कसं काम करतात पाहूया असं लोक म्हणत होते. माझ्या मते एक पत्रकार म्हणून आणि राजकारण्यांवर प्रेम न करणारा सहजासहजी असा पत्रकार म्हणून आदित्य ठाकरेंना शंभरातले शंभर मार्क मी देईन. ते पुढे काय करतात हे मला माहीत नाही. पुढे त्यांनी असंच अभ्यासू राहावं, असंच प्रभावीपणे जनतेचे प्रश्न मा मांडत राहावेत. महाराष्ट्राला एक नवा नेता मिळेल. इतर नेत्यांची मुलं बघा तुम्ही, मी आता नावं घेत नाहीत, पण वाह्यात बडबड करत असतात, थिल्लरपणा करत असतात. आदित्य ठाकरे असा थिल्लरपणा अजिबात करत नाहीत हे लक्षात घ्या. परवाच एक इंडिया टुडेचा कार्यक्रम झाला, इव्हेंट झाला आणि दुसऱ्या बाजूला C N N I B एनचा event झाला. या इव्हेंटमध्ये आदित्य ठाकरेंच्या दोन सविस्तर मुलाखती झाल्या, त्या तुम्ही यूट्यूबवर जाऊन पहा. अस्खलित इंग्रजीमध्ये ते बोलतातच, त्याविषयी काय प्रश्न नाही. परंतु जे भाजप म्हणते आम्ही मुंबईचा वा विकास केला, आम्ही महाराष्ट्राचा विकास केला, भाजपचा हा मुद्दा इतका प्रभावीपणे खोडून काढलाय आदित्य ठाकरेंनी की त्यांना दाद द्यावीशी वाटते. मुंबईतल्या एकेका प्रोजेक्टचं नाव घेऊन, मग अटल सेतू असो, सागरी मार्ग असो किंवा आणखीन कोणता मार्ग असो, या प्रत्येक प्रोजेक्टचं नाव घेऊन तो भाजपने कसा सुरू केलेला नाही, तो कोणत्या सरकारच्या काळात सुरू झाला होता, उलट भाजपच्या काळामध्ये त्याचा वेग कसा मंदावला, हे तपशीलवार आपल्या समोरच्या श्रोत्यांना आदित्य ठाकरे सांगत होते. दुसऱ्या बाजूला गेल्या लोकसभेला शिवसेनेचा म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा स्ट्राईक रेट कमी का, याचं सुद्धा एवढं चपखल उत्तर त्यांनी दिलं की त्यांच्या हजरजबाबीपणाला दाद द्यावीशी वाटते. मला असं वाटतं आदित्य ठाकरे यांच्याकडे गेली दहा पंधरा वर्ष माझं बारीक लक्ष आहे. याचं कारण बाळासाहेब ठाकरेंचं नातू असल्याचा ॲडव्हान्टेज सुरुवातीला मिळतो. सुप्रिया सुळे यांना जसा शरद पवार वडील असल्याचा ॲडव्हान्टेज मिळाला, पण नंतर पुढे तुम्हाला तुमच्या कर्तृत्वावर जावं लागतं. सुप्रिया सुळे यांनी सुद्धा सुरुवातीला काय करणार असं वाटत होतं, सुरुवातीला त्या चाचपडत होत्या, पण नंतर त्यांनी सुद्धा लोकसभेमध्ये आपली छाप पाडलेली आहे. त्यांना ते लोकसभेतल्या भाषणातलं तंत्र जमलेलं आहे आणि बरोबर ते महाराष्ट्राचे प्रश्न किंवा कळीचे राजकीय विषय घेऊन त्या लोकसभेमध्ये बोलत असतात. आदित्य ठाकरेंनी सुद्धा आपल्याला जो प्लॅटफॉर्म मिळाला आहे राजकारणाचा तो सकारात्मक वापरलेला आहे, लक्षात घ्या. म्हणून आदित्य ठाकरे यांचा हो काल हा कालचा जो दणदणीत विजय आहे त्याचं मला कौतुक वाटतं, कारण जे मतदार आहेत ते पदवीधर आहेत, ते पाहत असतात आदित्य ठाकरे काय करतात. ते आंधळेपणाने युवा सेनेला किंवा आदित्य ठाकरेंना मत देणार नाहीत. हे जे मानसकाल व्यक्त झालेले आहेत, मतदार कमी असतील, काही हजारात असतील, पण हे महाराष्ट्रातल्या पदवीधरांचं मानस आहे. महाराष्ट्रातला मराठी पदवीधर आणि मुंबईतला मराठी पदवीधर हा उद्धव ठाकरेंबरोबर आहे आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या दृष्टीने ही स्वागतार्ह गोष्ट आहे. निष्क्रिय झालेले पदवीधर जर राजकारणात पुन्हा रस घ्यायला लागले तर नेत्यांवरही दबाव राहील आणि राजकारणात काही चांगल्या गोष्टी होऊ शकतील असं मला वाटतं. म्हणून मला आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या या विजयाचं विशेष कौतुक करायला पाहिजे. शेवटी एकच सांगतो तुम्हाला, या विजयाचा विधानसभा इलेक्शनवर मोठा परिणाम होणार. याचं कारण हा विजय शिवसेनेला उत्साह देऊन जाईल, शिवसैनिकांना प्रेरणा देईल. सरकारचा विरोध असताना सुद्धा आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई यांनी निवडणूक जिंकून दाखवली, ही गोष्ट बोलकी आहे. मी तुम्हाला सांगतो, लोकसभेला आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, त्यांचे सहकारी यांनी खूप मेहनत केली, त्यांना यशही मिळालं, परंतु त्यांना ज्या तेरा चौदा जागा मिळतील असं वाटत होतं तेवढ्या न मिळाल्यामुळे थोडीशी शिवसेना खट्टू झाली, शिवसैनिक खट्टू झाले की आपण एवढी मेहनत केली ज्याचा फायदा काँग्रेसला झाला, ज्याचा फायदा राष्ट्रवादीला शरद पवारांच्या झाला, पण आपल्याला स्वतःला फायदा झाला नाही असं शिवसैनिकांना वाटत होतं. ही जी मनामध्ये थोडी एक निराशा होती, किंचित निराशा, फार मोठी निराशा नाही, ती या आदित्य ठाकरेंच्या विद्यापीठातल्या विजयामुळे दूर व्हायला प्रयत्न होईल. आणि मला असं वाटतं आज मीडियाने पण बघा मोठं कव्हरेज दिलेलं आहे या बातमीला. निवडणूक छोटी आहे, निवडणूक प्रतिकात्मक आहे, पण हा विजय बोलका आहे, पुढच्या राजकारणावर परिणाम करणार आहे, म्हणून मीडियाने एवढं महत्त्व त्याला दिलेलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला या विजयापासून निश्चितपणे नवा उत्साह मिळेल आणि आता पुढच्या पंधरा दिवसामध्ये निवडणूक जाहीर होईल, प्रचाराची राळ उठेल, एक महिनाभर प्रचाराचा धुमधडाका चालेल, त्यामध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे मोठी भूमिका बजावतील आणि महाविकास आघाडीला आत्तापर्यंत जो सूर सूर मिळाला नव्हता तो मिळेल अशी अपेक्षा आहे. म्हणूनच या विजयाचं महत्त्व आहे. पुन्हा एकदा हा विजय मिळवणाऱ्या तरुण कार्यकर्त्यांचं अभिनंदन. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओसुद्धा सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. तरुणांची जी प्रेरणा आहे, तरुण जी प्रेरणा देतात कोणत्याही व्यवसायाला, कोणत्याही क्षेत्राला, ती महत्त्वाची असते. म्हणून सर्व राजकीय पक्षांनी तरुणांना आणि महिलांना, तरुणींना अधिकाधिक संधी दिली पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही हे लक्षात ठेवा, घरापासून याची सुरुवात करा. इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.